लाईनीमध्ये आले पाहिजे तुम्ही. आणि उलट चालताना पण त्याच लाईनीमध्ये मागे मागे बघायचं नाही, हा, असं चालायचं. ठीक आहे. कोण चालणार?
हा.
मल्हार, चल
अंडर.
चल. वा, छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता मागे, त्याच लाईनीत मागे. व्हेरी गुड मल्हार, छान. टाळ्या वाजवा जोरात. अभी अनन्या आ जाओ, उसमें से अनन्या ऐ थांब. हाँ, आप पहले सीधा चल के दिखाओ. अभी उसी लाइन में उल्टा आओ. नहीं नहीं, वैसे नहीं. मल्हार कैसे चल के दिखाया आपको?
मल्हार जैसे चला वैसे उलटा उलटा.
उल्टा ही चलना चलना है आपको, पीछे पीछे आना है. अरे वाह, बराबर. आ आदित्य, छान. टाळ्या वाजवा हिच्यासाठी. Very good. कस्तुरी चल, एक त्या लाईनीतलं, एक ह्या लाईनीतलं, तिच्यानंतर तू.
आता मी मी
हा चल कस्तुरी, चल लाईनीत चल, बरोबर. Very good. आता मागे तसंच, नाही नाही, तसंच मागे यायचंय, बरोबर.
पडायचं नाहीये.
सरळ बस, सरळ बस जरा. छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. चल नुपूर, चल.
जरा हळू चल.
अरे वा वा, छान. आता तसंच उलट ये नुपूर, तशीच उलटी ये.
व्यवस्थित
पावलं टीक मागे टाक चांगले. ए ए ए कस्तुरी, छान. टाळ्या वाजवा. मस्त. त्या लाईनीत सरळ जायचं आपल्याला. छान. आता मागे ये, तशीच मागे ये, लाईनीमध्ये ये. लाईन बघ तुझी. हा, व्हेरी गुड. हा, छान. लाईनीत चालायचंय. लाईन कुठे आहे गणेश?
हे हे त्याला
ही लाईन, ही
दीदी कशी चालली?
एकदा दाखवला तिला
लाईन.
गौरी, गौरी कशी चालली?
हा, नाही नाही, बघ दाखवलं त्याला.
हा
आता चाल, दीदी चालली ना? हा, व्हेरी गुड.
हा तसा.
तसं कस्तुरी,
हा, वाव वाव
पडेल ना तू कस्तुरी.
छान.
वाव
मध्ये हात नाही घालायचा. व्हेरी गुड. तसंच मागे ये, बरोबर. छान, व्हेरी गुड. छान.
वा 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 वा, मस्त केलं हा.
आता ये मागे ये तसाच. सरळ बघायचंय, खाली बघायचं नाही.
गणेश नीट बस. त्याला बघून बघून चालतोय तो.
हा, छान. चल पाच.